नमस्कार भक्तांनो, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत नसतील किंवा तुम्ही तुमच्या आयुष्यातील त्रासांनी कंटाळून गेले आहात, म्हणून यावर मात करण्याचा सर्वात मोठा मार्ग आहे महाशिवरात्रीचा दिवस. मित्रांनो, याआधी तुमच्यापैकी बहुतेकांनी महाशिवरात्रीचा उपवास केला, परंतु माहितीच्या अभावामुळे केवळ काही लोक यशस्वी होऊ शकले. या व्हिडिओमध्ये भक्तांना उत्तरे मिळतील असे 50 प्रश्न जे या महाशिवरात्रीच्या नियमांशी संबंधित प्रत्येक बाबींना स्पर्श करतील. त्यानंतर आपल्याला इतर कोणताही व्हिडिओ पाहण्याची गरज नाही. तुम्ही हे जाणून घेऊ शकता की महाशिवरात्री दिवशी चहा, मीठ किंवा कोणतेही खास भाजी खाऊ शकतो का, किंवा महिला शिवलिंगला स्पर्श करू शकतात का, शिवलिंगावर प्रथम पाणी अर्पण करावे की दूध, अभिषेकसाठी योग्य वेळ कोणती आहे, महिला मासिक पाळीत नामस्मरण करू शकतात का, या दिवशी काय खरेदी करावे, काय टाळावे, भगवान शिवाला कोणते फळ फूल अर्पण करू नयेत, शिवलिंगावर पाणी अर्पण करण्याचे, नंदीची पूजा करण्याचे आणि भगवान शिव यांच्या माफी मागण्याचे योग्य मार्ग कोणते आहेत, या दिवशी शारीरिक संबंध विषयी यासाठी शास्त्रवचनांमध्ये काय नियम आहेत. पण ही फक्त एक सुरुवात आहे. या व्हिडिओमध्ये आपल्याला अशा 50 प्रश्नांबद्दल माहिती दिली जाईल. त्यानंतर तुम्ही कोणत्याही शंका न घेता तुमचा उपवास यशस्वीरित्या पूर्ण करण्यास सक्षम असाल. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. परंतु त्याआधी मित्रांनो, जर तुम्हाला भगवान शिवाचे आशीर्वाद कायमस्वरूपी हवे असतील तर तुम्ही सर्व भक्तांनी कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. 1. महाशिवरात्र साजरी करण्याचे मुख्य कारण काय आहे? भक्त हो, महाशिवरात्र हा भगवान शिव आणि माता पार्वती यांच्या विवाहाचा दिवस मानला जातो. कृष्ण पक्षाच्या चतुर्थी तिथीवर फाल्गुन महिन्यात शिवाने वैराग्य सोडले आणि गृहस्थी जीवनात प्रवेश केला आणि माता पार्वतीशी लग्न केले. यामुळे दरवर्षी शिवगौरीचा विवाह उत्सव म्हणून महाशिवरात्र साजरी केली जाते. 2. महाशिवरात्री आणि शिवरात्री काय फरक आहे? शिवरात्र प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तारखेला येते, ज्याला मासिक शिवरात्र म्हणतात. परंतु महाशिवरात्र फाल्गुन महिन्याच्या कृष्ण चतुर्दशीवर वर्षाकाठी एकदा साजरी केली जाते, जिथे शिवाची सर्वात महत्त्वाची उपासना पूजा केली जाते, जिथे महाशिवरात्रीवर 4 प्रहर उपासना केली जाते. मात्र मासिक शिवरात्रीत एकदाच उपासना करणे पुरेसे आहे. 3. 4. महाशिवरात्रीत भगवान शिवाची कशी उपासना करावी? महाशिवरात्रीच्या 4 प्रहरच्या पूजेमध्ये भगवान शिवाचे रुद्राभिषेक करतात, नंतर मग हवन करतात, पंचामृतसह शिवमूर्तीला अभिषेक करतात. यानंतर 8 तांबेने केशर पाणी अभिषेक घालतात. रात्रभर दिवा प्रकाशमय ठेवतात. भगवान शिवाला बेलपत्र, भांग, धोत्रा, ऊसाचा रस, जायफळ, कमळ इत्यादी फळे अर्पण करतात. शेवटी खीर सुद्धा अर्पण करतात. 5. महाशिवरात्रीचे नियम काय आहेत?
महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करा. भगवान शिवांची पूजा करण्यासाठी स्वच्छ कपडे घाला. निर्जली किंवा फलाहारने उपवास ठेवला असेल तर फक्त पाणी घ्या किंवा लोक अन्न न घेता दिवसभर उपवास ठेवतात. काही लोक फळांचे ज्यूस, दूध पिऊ शकतात. ब्रह्मचर्य अनुसरण करा आणि मन शुद्ध ठेवा. अल्कोहोल, मांसपासून दूर राहा. 6. महाशिवरात्रीसाठी उपवास करून काय घडते? महाशिवरात्रीचा उपवास केल्याने एखाद्या व्यक्तीच्या सर्व पापांचा नाश होतो, त्याला तारण मिळते. असे म्हणले जाते की या दिवशी भगवान शिव आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. जे वर्षभर उपवास ठेवत नाहीत त्यांनी महाशिवरात्रीचा उपवास निश्चितपणे ठेवला पाहिजे. 7. महाशिवरात्रीवर उपवास कसा करावा? तर सर्वप्रथम सकाळी आंघोळ करा, स्वच्छ कपडे घाला, शिवलिंगावर पाणी अर्पण करा, दूध, बेलपत्र, धोत्रा, भस्म, चंदन अर्पण करा. दिवसभर उपवास ठेवा आणि शक्य असल्यास दिवसभर कोणाशीही भांडू नका. रात्री भगवान शिवांची उपासना करा, मंत्र जप करा. रात्रीच्या पूजेचे विशेष महत्त्व आहे, म्हणून शिव कथा ऐका, भजन कीर्तन करा. दुसऱ्या दिवशी सकाळी शिवाची उपासना पूजा करा, उपवास सोडा. 8. महाशिवरात्रीचा उपवास कोणत्या वेळी सोडला पाहिजे? महाशिवरात्रीच्या तारखेच्या समाप्तीपूर्वी हे शुभ मानले जाते. महाशिवरात्रीला शिवाला जलद प्रसन्न करण्याची पद्धत कोणती आहे? प्रथम आंघोळ करा, स्वच्छ कपडे घाला, अभिषेक शिवलिंगाला करा. अभिषेकसाठी दूध, शुद्ध पाणी, गंगाजल, मध, दही, बेलपत्र वापरा. मग भगवान शिवांना धूप दिवा लावा, फळ अर्पण करा व उपवासात दूध घ्या, मग हलके फळ घ्या. जर तुम्ही लिंबू पाणी घेऊ शकता तर लिंबू पाणी आणि नारळ पाणी सुद्धा पिऊ शकता. त्यानंतर साबुदाणा खिचडी किंवा फळसारखे हलके पचलेले अन्न खा. 10. चुकून महाशिवरात्र उपवास तुटल्यास काय करावे? जर महाशिवरात्र उपवास तुटला तर सर्वप्रथम भगवान शिव यांच्याकडे दिलगिरी व्यक्त करा की तुम्ही पुढच्या सोमवारी एक उपवास ठेवेन, जेणेकरून त्याचे फळ राहील. जर उपवास अज्ञानाने तुटलेले असेल तर महाशिवरात्रीचा उपवास पुढील वर्षाला अधिक श्रद्धा आणि नियमांसह उपवास करा. शिवरात्रीच्या दिवशी दान करा, जेणेकरून उपवासाची कमतरता पूर्ण होऊ शकेल. भगवान शिव दयाळू आणि कृपाळू आहेत, ते तुम्हाला नक्कीच क्षमा करतील. 11. महाशिवरात्रीच्या उपवासादरम्यान आपण किती वेळा खावे? मित्रांनो, काही भक्त उपवास दरम्यान फक्त एकदाच खातात, काही जण दोनदा, काही वेळा खातात. आपण पुन्हा पुन्हा आपले तोंड उष्ट करू नये. आपण आंघोळ करून उपासना केल्यानंतर संध्याकाळच्या उपासनेपर्यंत सकाळी एकदा फळ खाऊ शकता किंवा संध्याकाळी खाऊ शकता. 13. महाशिवरात्रीच्या उपवासादरम्यान काय खावे, कोणत्या फळांना खायचे आहे? पहा, सर्वप्रथम आपण महाशिवरात्रीचा उपवासात फळं खायची आहेत. डाळिंब, ऑरेंज, पपई हे देखील फळ तुम्ही खाऊ शकता. शंकराचा उपवास नेहमीच गोड केला जातो, पण मीठ वापरायचं नाही आहे. तर महाशिवरात्रीच्या उपवासादरम्यान आपण मीठ खाऊ शकता का? तर महाशिवरात्रीच्या उपवासादरम्यान पांढरे मीठ खाण्यास मनाई आहे. त्याऐवजी रॉक म्हणजे सेंधव मीठ वापरा. सेंधव मीठ हे सात्विक मानले जाते. जर आपल्याला उपवासाच्या दरम्यान काहीतरी वेगळं खायचं असेल तर तुम्ही साबुदाणा खिचडी किंवा राजगिरा पिठापासून बनवलेल्या पुरीमध्ये सेंधव मीठ घालू शकता आणि ते खाऊ शकता. दिवसा देवावर ध्यान करा. जितके शक्य असेल तितके वेगवेगळे डिश खाऊ नका. 15. महाशिवरात्रीच्या उपवासादरम्यान तुम्ही चहा पिऊ शकता का? तर आपण महाशिवरात्रीच्या उपवासादरम्यान चहा पिऊ शकता, परंतु फारसे नाही. जर उपवास निर्जळी असेल तर चहा पिऊ नये, परंतु चुकूनही मसाला चहा पिऊ नका. शक्य असल्यास दुधाच्या चहाऐवजी तुळस किंवा हर्बल चहा पिणे चांगले. बिस्किटे, टॉफी, चॉकलेट, चिप्स, कोल्ड ड्रिंकमध्ये सहसा मैदा, कृत्रिम रंग असतात, जे उपवासाच्या नियमानुसार नसतात आणि शुद्ध आहार मानले जात नाही. आपण उपवास दरम्यान ते खाऊ नयेत. उपवासात फक्त फळांचे ज्यूस, साबुदाणा, राजगिरा पीठमध्ये सेंधव मीठ वापरून असे विशेष खाद्यपदार्थ खाल्ले पाहिजे. महाशिवरात्रीच्या दिवशी कोणते कपडे घालावेत? शिवरात्रीला हिरवे कपडे घालणे शुभ आहे. भगवान शिवाकडे बरीच हिरव्या रंगाची वस्तू असतात. प्रिय म्हणजे धोत्रा आणि बेलपत्र. तर म्हणूनच उपासनेच्या वेळी हिरवे रंगाचे कपडे तुम्ही परिधान केल्यामुळे भोलेनाथांचे आशीर्वाद मिळणे सोपे होते. जर तुम्हाला पांढरा केशरी हवा असेल तर तुम्ही पांढरा, केशरी, पिवळे किंवा लाल रंगाचे कपडे देखील घालू शकता. महाशिवरात्रीला कोणते कपडे घालू नये? काळे आणि निळे कपडे परिधान करणे टाळले पाहिजे. काळा रंग म्हणजे नकारात्मकता आणि तामसिक ऊर्जेचा संदर्भ, म्हणूनच शुभ प्रसंगी ते घालण्याचा सल्ला दिला जात नाही. त्याचप्रमाणे लाल आणि अतिशय चमकदार रंग देखील शिव उपासनेसाठी योग्य मानले जात नाही. सुहागच्या कोणत्याही उपवासासाठी गुरुवारी, सोमवारी केस धुतले जात नाही, परंतु येथे केस धुतले जातात त्या दिवशी महाशिवरात्रीला असं कोणताही नियम नाही. आपण त्याच दिवशी केस धुवू शकता, मात्र तुम्ही महाशिवरात्रीला केस कापू शकत नाही. महाशिवरात्रीच्या दिवशी दाढी करणे किंवा नेल कटिंग करणे, निषिद्ध मानले जाते. हा दिवस आध्यात्मिक सराव आणि भक्तीसाठी आहे. म्हणूनच बाह्य सौंदर्याऐवजी आध्यात्मिक शुद्धतेकडे लक्ष दिले पाहिजे. 18. महाशिवरात्री उपवास दरम्यान आपण दुपारी झोपू शकता का? पहा, जेव्हा जेव्हा भक्त एखाद्या मृत व्यक्तीला स्पर्श करतात किंवा मृत शरीराजवळ जातात तेव्हा तिथून येऊन आंघोळ करतात, शुद्ध होतात. जेव्हा एखादी व्यक्ती झोपते तेव्हा तो अर्धा मृत मानला जातो. म्हणून फक्त उपवास असेल, जर आपण दुपारी झोपलात तर उठल्यानंतर आपण स्वतःला शुद्ध केले पाहिजे. महाशिवरात्रीला शारीरिक संबंध ठेवू शकतात का? मित्रांनो, असा धार्मिक विश्वास आहे की एखाद्या व्यक्तीने कोणत्याही देवासाठी उपवास केला त्या दिवशी शुद्धता आणि शुद्धतेची विशेष काळजी घ्यावी. स्वच्छ अंतःकरणाने उपासना करताना त्यांनी मनापासून उपवास केला पाहिजे. ब्रह्मचर्य अनुसरण केले पाहिजे, तरच उपवासाचा संपूर्ण फायदा होतो. मग ती स्त्री असो किंवा पुरुष असो, ज्या दिवशी उपवास असेल त्या दिवशी आपल्या जोडीदाराशी लैंगिक संबंध ठेवणे योग्य नाही. महाशिवरात्रीवर काय खरेदी करावे? महाशिवरात्रीला पारद शिवलिंग घरी आणावे. शिवपूजेसाठी पारद शिवलिंग सर्वोत्कृष्ट मानले जाते. दुसरा आहे रुद्राक्ष. रुद्राक्ष हा शिवाचा प्रकार मानला जातो. तिसरा आहे तांब्याचा कलश. महादेवला तांब्याच्या कलशने अभिषेक करावा. चौथा आहे नंदीची मूर्ती. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही नंदीची मूर्ती आणू शकता. आणि पाचवा आहे शिवकुटुंबाचे चित्र, फोटो, वाहन आणि चांदी खरेदी करणे शुभ मानले जाते. यामुळे घरात आनंद येतो. महाशिवरात्रीवर काय दान केले पाहिजे? जर आपण महाशिवरात्रीच्या दिवशी तूप दान केले तर आपल्यावर येणारे संकट टळते. महाशिवरात्रीच्या दिवशी दूध दान करणारी व्यक्ती त्याच्या कुंडलीत ग्रह मजबूत होतात. आपण महाशिवरात्रीवर काळे तीळ दान करणे आवश्यक आहे. भगवान शिव यांना कोणत्या गोष्टी अर्पण करू नये? सर्वप्रथम तुळस, हळद, सिंदूर, केतकीचं फूल इत्यादी अर्पण केले जाऊ नयेत. शंखातून पाणी देऊ नये, कारण भगवान शिवाने शंखचूडला ठार मारले होते. शंख त्याचे प्रतीक आहे. भगवान शिव यांना नारळाचे पाणीही दिले जात नाही. महाशिवरात्रीवर प्रथम शिवपिंडीवर काय अर्पण करावे, दूध की पाणी? महाशिवरात्रीवरील शिवलिंग पिंडीवर प्रथम पाणी अर्पण करावे, कारण पाण्याने पिंडी शुद्ध केले जाते. त्यानंतर दूध, दही, नंतर मध, तूप आणि पंचामृत दिले जातात. शिवलिंगावर गंगाजल ठेवणे हे शुभ मानले जाते. जर गंगाजल उपलब्ध नसेल तर ते शुद्ध पाण्याने देखील अभिषेक केले जाऊ शकते. शिवलिंगावर कच्चे आणि शुद्ध दूध देण्याची केवळ परंपरा आहे. उकळलेले दूध तामसिक मानले जाते आणि शिवपूजेसाठी पात्र मानले जात नाही. शक्य असल्यास गाईचे शुद्ध कच्चे दूध देणे चांगले आहे. शिवलिंगावर दूध दिल्यानंतर त्यावर परत पाणी अर्पण केले पाहिजे.
महाशिवरात्रीवरील शिवलिंगाला किती वेळा पाणी अर्पण करावे? शिवलिंगावर पाण्याची कोणतीही निश्चित संख्या नाही, परंतु धार्मिक विश्वासानुसार कमीत कमी 108 तांबे केलेले पाणी फलदायी आहे. 108 तांबे जल अर्पण केलेले पाणी फलदायी आहे. जर कोणी इतके पाणी देण्यास सक्षम नसेल तर एक लोटा शुद्ध पाणी जल, गंगाजल किंवा स्वच्छ पाणी देखील देऊ शकतो. 4 प्रहरांच्या पूजेदरम्यान 4 वेळा पाणी देण्याची परंपरा आहे. महाशिवरात्रीला शिवलिंगावर पाणी कसे द्यावे? शिवलिंगासमोर उभे राहून पाणी देणे चुकीचे आहे. उभे राहणे आणि पाणी देणे हे अहंकाराचे प्रतीक मानले जाते. तर भक्तांनी नम्रता म्हणजे वाकून, थोडंसं वाकून पाणी अर्पण करायचं आहे. पाणी देताना मनाला शांत आणि भगवान शिवावर ध्यान केले पाहिजे. महाशिवरात्रीला शिवलिंगावर पाणी कसे द्यावे? शिवलिंगावर हळूहळू आणि श्रद्धेने पाणी द्या. सर्वप्रथम दोन्ही हातांनी पाणी धरा आणि ओम नमः शिवाय हळूहळू शिवलिंगाच्या वरच्या भागावर जल अर्पित करा. शिवलिंगाच्या मध्यभागी थेट पाणी घाला, ते आजूबाजूला वाहू शकेल. पाणी दिल्यानंतर धोत्रा, चंदन, भस्म लावा. पाणी देताना मनाला शांत ठेवा आणि भगवान शिवांवर ध्यान करा. महाशिवरात्रीच्या दिवशी नंदीला पाणी द्यावे का? भक्त नंदी ही भगवान शिव आणि त्याच्या सर्वोच्च भक्तांची वाहने आहेत, म्हणून त्यांना पाणी दिले जात नाही. नंदीला पाणी देण्याऐवजी नंदीच्या कानात इच्छा बोलले पाहिजे, कारण असे केल्याने प्रार्थना थेट भगवान शिवांपर्यंत पोहोचते. जर भक्तांना नंदीची उपासना करायची असेल तर त्यांना फक्त फुले, चंदन आणि टिळक लावा. महाशिवरात्रीवर महिलांनी शिवलिंगाला पाणी कसे द्यायचं? महाशिवरात्रीला शिवलिंगावर पाणी देताना महिलांनी विशेष काळजी घ्यावी. धार्मिक परंपरेनुसार महिलांनी शिवलिंगाला स्पर्श करू नये, तर काही अंतर ठेवून जल अर्पण करावे. ते उजव्या हाताने पाणी देऊ शकतात आणि ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. महिला बेलपत्र, धोत्रा आणि फळ फुले देऊ शकतात. गंगाजल किंवा स्वच्छ पाणी देखील दिले जाऊ शकते. मासिक पाळीमध्ये स्त्रिया महाशिवरात्रीचा उपवास करू शकतात का? होय, मासिक पाळीच्या वेळीही स्त्रिया महाशिवरात्रीचा उपवास करू शकतात, परंतु त्यांनी काही नियमांचे पालन केले पाहिजे. त्यांनी शिवलिंगला स्पर्श करणे आणि मंदिरात प्रवेश करणे टाळले पाहिजे. यावेळी ती घरीच राहू शकते आणि भगवान शिवाची उपासना करू शकते, मंत्र जप करू शकते आणि शिवकथा ऐकू शकते. मानसिकदृष्ट्या शुद्ध भावनेने शिवजींची उपासना करणे, पूजा करून मंदिरात जाणे इतकेच पुण्य प्राप्त करते. महाशिवरात्रीला भगवान शिवाला गोड नैवेद्य काय आवडतो? भगवान शिवाला विशेषतः मध आणि उसाचा रस प्रिय आहे. भगवान शिवाला शिवलिंगावर पंचामृत देऊन खुश होतात. तर या व्यतिरिक्त तूप, साखर आणि दुधापासून बनवलेले पदार्थ शिवांना दिले जातात. शास्त्रवचनांमध्ये असे म्हटले जाते की शिवजी साधेपणाला प्राधान्य देतात, म्हणून महाशिवरात्रीवर अत्याधिक मिठाई देण्याची गरज नाही.
भगवान शिवाला सर्वात जास्त धोत्रा आणि आकची फुलं आवडतात. ही फुले विषारी आहेत आणि शिवजी त्यांना घेऊन सृष्टीला शांत ठेवतात. याशिवाय शिवपूजनमध्ये पांढरे फूल, बेलपत्र देखील दिले जातात. गुलाब आणि केतकीचं फूल शिवाला देऊ नये, कारण शास्त्रात ते प्रतिबंधित मानले जाते. महाशिवरात्रीवर शिवाचा आवडता रंग कोणता? भगवान शिवाचा सर्वात प्रिय रंग पांढरा मानला जातो, कारण ते शांती आणि शुद्धतेचे प्रतीक आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी पांढरे किंवा हलके रंगाचे कपडे घालणे शुभ आहे. या व्यतिरिक्त निळा आणि जांभळा रंग देखील शिवजींशी संबंधित आहे, कारण त्यांना नीलकंठ म्हणतात. तथापि काळे आणि तेजस्वी रंगांना टाळले पाहिजे, कारण शिवा उपासनेमध्ये साधेपणा आणि शुद्धतेचे विशेष महत्त्व आहे. महाशिवरात्रीवर कोणता मंत्र जपावा? भगवान शिवांना खुश करण्यासाठी, त्यांची कृपा मिळविण्यासाठी बरेच प्रभावी मंत्र आहेत. त्यातील सर्वात शक्तिशाली मंत्र आहे ओम नमः शिवाय. हा शिवाचा पंचाक्षरी मंत्र आहे. लवकरच जप करून त्यांची कृपा मिळते. महाशिवरात्रीवर कोणती सेवा अध्याय घ्यावा? तर महाशिवरात्रीवर भगवान शिवांना संतुष्ट करण्यासाठी शिवपुराण, शिव चालिसा आणि रुद्रसुक्त यांचे पठण करणे अत्यंत शुभ मानले जाते. रुद्राभिषेक दरम्यान भक्त रुद्रसुक्त आणि महामृत्युंजय मंत्राचा जप करू शकतात. शिव तांडव वाचला पाहिजे. महाशिवरात्रीला 108 वेळा ओम नमः शिवाय हा मंत्र जपावा. महाशिवरात्रीवरील भगवान शिव यांच्याकडे कशी क्षमा मागावी? जर एखाद्याने अनवधानाने चूक केली असेल किंवा उपवासात एखादी चूक झाली असेल तर आपण आदर आणि भक्तीने भगवान शिव यांच्याबद्दल समोर दिलगिरी व्यक्त करा. भगवान शिवाला क्षमा करण्यासाठी तुम्ही या व्यतिरिक्त शिवलिंगावर जल अर्पण करून आपण ओम ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून आपली चूक स्वीकारली पाहिजे. भगवान शिव दयाळू आहेत आणि खऱ्या मनाने दिलगिरी व्यक्त केल्यावर ते लवकरच खुश होतील. महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी टूथपेस्ट वापरले तर उपवास सुटेल का? भक्तांनो, जर या दिवशी पेस्ट वापरली तर उपवास तुटण्याची तीव्र शक्यता आहे. व्यक्तिवाद असा आहे की आजकाल मीठ पेस्टमध्ये वापरले जाते. जर ते ब्रशद्वारे दात घासले तर उपवास खंडित मानला जातो. हिंदू शास्त्रवचनांमध्ये उपवासात मीठ खाणे देखील निषिद्ध मानले जाते. आपण अशा टूथपेस्टचा वापर करा ज्यामध्ये मीठ नसेल. आपण दातून वापरू शकता. महाशिवरात्रीवर तामसिक आणि मसालेदार भाज्या वापरण्यास मनाई आहे. कांदा, लसूण तसेच जास्त तेल आणि मसाल्याच्या भाज्या खाऊ नयेत. शिवाच्या दिवशी शरीर आणि मनाने शांत ठेवण्यासाठी, शुद्ध ठेवण्यासाठी सात्विक अन्नाचे सेवन करणे हे सर्वोत्कृष्ट मानले जाते. महाशिवरात्रीवर काय करू नये? महाशिवरात्रीच्या दिवशी काही विशेष कामे टाळली पाहिजेत, जेणेकरून उपवास आणि उपासनेचे संपूर्ण परिणाम साध्य करतात येतील. रागावू नये, भांडण करू नये. हा दिवस शांतता आणि भक्तीचा आहे. एखाद्याने नॉनव्हेज, अल्कोहोलपासून दूर राहावे. अल्कोहोल, सिगारेट आणि इतर अंमली पदार्थांचे सेवन करण्यास सक्त मनाई आहे. एखाद्याने तामसिक अन्न खाऊ नये. लसूण, कांदा, मांस, मसालेदार गोष्टी खाऊ नयेत. दुपारी झोपू नयेत. कामे टाळले पाहिजेत. या दिवशी ब्रह्मचर्य अनुसरण करणे चांगले आहे. शिवलिंगावर हळद आणि केतकी फुले देऊ नयेत, हे अशुभ मानले जाते. मित्रांनो, आता आपण वेगवेगळ्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण काय उपाययोजना कराव्यात याबद्दल बोलूया. संपत्ती आणि समृद्धीसाठीचा पहिला उपाय, महाशिवरात्रीच्या रात्री शिवलिंगावर कच्च्या दुधाने अभिषेक करावा. जप ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करावा. 2, शिवलिंगाचे पूजेदरम्यान चांदीच्या सर्पाची जोडी द्या, भेट द्या, अर्पण करा. बेलपत्रावर चंदनने ओम लिहा आणि शिवलिंगावर अर्पण करा. हे आर्थिक समस्या दूर करते. महाशिवरात्रीच्या दिवशी गरीब लोकांना पांढरे कपडे, तांदूळ, दूध दान करा. दुसरे म्हणजे जर लग्नात विलंब होत असेल, लग्नात अडथळा आला असेल तर मग महाशिवरात्रीवर चंदनने ओम नमः शिवाय 108 वेळा बेलपत्रांवर, म्हणजे 108 बेलपत्रांवर चंदनने एकदा ओम नमः शिवाय लिहा आणि शिवलिंगावर अर्पण करा. माता पार्वती आणि भगवान शिव यांचा जप ओम गौरी शंकर नमः हा मंत्र 108 वेळा बोलून जप करा. शिवमंदिरात जा आणि गुलाबी रंगाचे फुले किंवा शृंगार मटेरियल माता पार्वतीजवळ अर्पण करा. संपूर्ण दिवस भगवान शिवाला समर्पित करा. मित्रांनो, भेटूया पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.